Nagpur Jabalpur राष्ट्रीय चारपदरी महामार्ग क्रमांक चव्वेचाळीस हा कन्हान शहरातून जात असून दोन्ही बाजूला भरगच्च अशी लोकवस्ती आहे. शहराच्या मधोमध असलेल्या तारसा रोड चौकात नेहमी वर्दळ सुरू असल्याने येथे मोठ्या अपघाताची दाट शक्यता वाढली आहे. चारपदरी रस्ता बांधकामापूर्वी येथे पोलीस बूथ चौकी होती व तिथे वाहतूक पोलीस राहत होते, परंतु चारपदरी सिमेंट रस्ता निर्माण कामात येथील पोलीस बूथ चौकी तोडण्यात आली. तेव्हापासून महामार्गाचे काम पूर्ण होऊन वर्षे लोटून सुद्धा महामार्ग बांधकाम कंत्राटदारांनी ती नवीन तयार करून दिली नाही. जबलपूर Nagpur राष्ट्रीय चारपदरी महामार्गावरून पूर्वेस तारसा चाचेरकडे दोन पदरी रस्ता जात असल्याने या टी पॉइंट तारसा रोड चौकातून म्हणजेच कन्हान शहराच्या मध्यभागातून जड वाहनास बंदी असून सुद्धा दहा बारा चौदा चाकी जड वाहने बायपास रोडवरील टोल नाका वाचवण्याकरिता बिनधास्तपणे वाहतूक करीत आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात प्रदूषण होऊन नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला आहे. जड वाहन लांब असल्याने वळण घेताना वाहन चालकास त्रास होतो. वेळ लागत असल्याने वाहतूक बहुतेक वेळा खोळंबत असल्याने सुद्धा अपघातात वाढ होण्याची शक्यता आहे. या चौकात वाहतूक पोलीस सुद्धा राहत नसल्याने येथे मोठ्या अपघाताची दाट शक्यता नाकारता येत नाही. जिथे काम नाही त्या रस्त्यावर दोन वाहतूक पोलीस, तीन चार पोलीस व होमगार्ड कर्मचारी कशासाठी, हा विषय सुद्धा चिंतनाचा आहे. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी कन्हान तारसा रोड चौक येथे पूर्ववत पोलीस बूथ चौकी व नियमित वाहतूक पोलिसांची नियुक्ती करावी, जेणेकरून अपघातावर आणि अवैध वाहतुकीवर अंकुश लावला जाईल, अशी नागरिकांकडून मागणी होत आहे. maharashtra T V twenty four साठी ऋषभ बावनकर, कन्हान.